शनिवारी दुपारी राज्य महिला आयोगाला PRAJKTA MALI यांचा तक्रार अर्ज आला. यामध्ये त्यांनी गेल्या दीड दोन महिन्यामध्ये वेगवेगळ्या युट्यूब्स असतील, त्याचबरोबर पेज असतील आणि काही अश्लील आणि अश्लाघ्य भाषेमधले कमेंट्स असतील त्याची नोंद करत राज्य महिला आयोगाकडे तक्रार दिली आणि त्यामध्ये सांगितलं की या तक्रारींमुळे आणि ज्या पद्धतीच्या कमेंट्स केले त्याच्यामुळे त्यांच्या वैयक्तिक आयुष्यावरती, त्यांच्या करिअरवरती त्याचा परिणाम तर होतोच आहे, पण अतिशय वेगळ्या पद्धतीने जी विधानं केली गेली त्याच्यामुळे चारित्र्य हनन करत खऱ्या अर्थानं याचा प्रचंड मनस्ताप पूर्ण कुटुंबाला देखील होतोय. आणि याचबरोबर गेल्या काही दिवसापूर्वी बीडमध्ये आमदार सुरेश धस यांनी सुद्धा जाहीररित्या वक्तव्य केलं होतं आणि त्यामुळे त्यांचं वक्तव्य आल्यानंतर हजारो पोस्ट आणि वेगवेगळ्या युट्यूब चॅनल्सने केलेल्या बातम्या ह्या अतिशय वेदनादायक आहेत आणि त्या चारित्र्य हनन करणाऱ्या, बदनाम करणाऱ्या आहेत आणि त्या अनुषंगाने राज्य महिला आयोगाने त्याची दखल घ्यावी आणि त्यावर कारवाई करावी अशा स्वरूपाचा तक्रार अर्ज हा राज्य महिला आयोगाला प्राप्त झाला होता. यामध्ये दोन दिवसाच्या कालावधीमध्ये संबंधित आमच्या आयोगाचे वकील आणि त्यामधील तज्ज्ञ यांनी सर्व शहानिशा करून हा अर्ज आज दुपारी मुंबई पोलीस आयुक्त यांच्या कार्यालयाला पाठवलेला आहे. त्याचबरोबर त्याची एक प्रत बीड पोलीस अधीक्षक व सायबर क्राईम यांना देखील पाठवलेला आहे. सायबरच्या माध्यमातून त्यांच्यावरती केले गेलेल्या अश्लील आणि अश्लाघ्य विधानांची चाचपणी व्हावी आणि त्यावरती कारवाई व्हावी. राज्य महिला आयोग आणि मुंबई पोलीस आयुक्तांना पत्राद्वारे निर्देश दिलेले आहेत. संबंधित तक्रार अर्जाची आणि घटनेची चौकशी करावी आणि त्या अनुषंगाने कारवाई करून केलेल्या कार्यवाहीचा वस्तुस्थितीदर्शक अहवाल हा राज्य महिला आयोगाला सादर करावा.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.